नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टाराग्रू या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळीफाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक ही घेतलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मा मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही हो जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवक मध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळे फाटा येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टाचा पुणे जुन्नर आळे फाटा तर बघूया मित्रांनो आजचा पुणे जुन्नर अळेफाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवका येते आजची सहा हजार पाचशे अठरा क्विंटलची कमीत कमी दरा येते आजचा नऊशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येते तेराशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर येते आजचा एक हजार सातशे दहा रुपये क्विंटल तर मित्रांनो हा आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आले फाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोटाचा धन्यवाद